सुरगाणा तालुक्यातील कळमणे ग्रामपंचायत हद्दीतील खिरमाणी गावात गाव विकासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलेलं आहे. स्वदेश फाउंडेशनच्या पुढाकाराने स्थापन झालेल्या नंदनवन गाव विकास समितीने गावाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी कार्याला गती दिली आहे. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी खिरमाणी येथे नंदनवन गाव विकास समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीचा उद्देश गावातील स्वच्छता, साक्षरता, सुंदरता, समृद्धी, रोजगार निर्मिती या माध्यमातून गावकऱ्यांचे स्थलांतर थांबवणे हा आहे. त्याच्या अनुषंगाने दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी खिरमाणी गावात एक विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीसाठी सुरगाणा तालुक्यातील साबरदरा गावच्या सरपंच सौ रंजना देशमुख, पांडुरंग देशमुख, संपत मोरे, धनजी गावित, जगन गावित, हिरामन देशमुख, बाळू महाले, काशीबाई देशमुख, योगिता बागुल आदी मान्यवर आणि ग्रामस्थांनी उपस्थिती दर्शवली. या बैठकीदरम्यान नंदनवन गाव विकास समितीचे अध्यक्ष गिरीधर भोये, खजिनदार सदू महाले, सचिव परसराम एवाजी चौधरी, जयराम गवळी, एकनाथ चौधरी, लखन चौधरी, तुकाराम बोरसे यांच्यासह समितीतील पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी गावचा विकास कसा होईल, रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध होतील, स्वच्छ आणि सशक्त गाव कसं घडवता येईल याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. गावच्या भविष्यासाठी सकारात्मक विचारमंथन झालेलं असून यापुढील काळात समितीच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. खिरमाणी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सुरू झालेली ही वाटचाल स्थलांतर थांबवणे, ग्रामीण भागाला स्वावलंबी बनवणे या दृष्टिकोनातून एक आदर्श ठरणार आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग विरार, सुरगाणा.